नमस्कार, Nita Happy Moments मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि काल संक्रांत होती, तर संक्रांतीचं सकाळी मी हे सुगडपूजन केलं होतं. त्यानंतर आम्ही 3-3:30 वाजता रामलिंगला प्रभू श्रीरामांच्या हस्ते हे लिंग स्थापन झालेलं आहे. तर इथे खूप लांबून लांबून लोक स्त्रिया येतात संक्रांतीच्या दिवशी ओसायला. तर आम्ही रामलिंगला गेलो होतो. तर तिथं मंदिरामध्ये आपण ज्यावेळेस देवाला ओवसतो त्यावेळेस देवाला आपल्याकडून नेलेले जे सुगडे असतात ते आपण 5 जर नेले तर 2 ठेवायचे, 2 त्यातले बदली आपल्याला घ्यायचे असतात. तर आम्ही 2 2 नेले होते, तर एक एक देवापुढं ठेवलं आणि एक एक आम्ही बदली घेतलेलं आहे. तर प्रभू श्रीराम लिंगाला आम्ही ओवसल्यानंतर तिथे एकमेकींना हळदी कुंकू लावलं आणि खूप गर्दी व्हायला लागली होती ना, तर मग आम्ही एकमेकींना ओवसण्यासाठी बाहेर आवारामध्ये आलेलो आहेत. तर महादेवाला पूर्ण प्रदक्षिणा घालून, पूर्ण म्हणजे अर्ध प्रदक्षिणा घालायची असते महादेवाला, तर अर्ध प्रदक्षिणा घालून आम्ही मग जाणार आहोत ओवसण्यासाठी. तर पहा, आपण ज्यावेळेस मंदिरात गेलो त्यानंतर बाहेर आल्यानंतर उजव्या साईडनी अगोदर प्रदक्षिणा घालायची असते पाठीमागे, आणि पाठीमागच्या साईडला इथं आम्ही ओवसलेलं आहे. आणि तिथून पुन्हा मागे फिरून पुन्हा डाव्या साईडनी पुन्हा अर्धी प्रदक्षिणा घालायची असते. आणि मग नंतर इथे बाहेर होम केलेला होता, म्हणजे होम ठेवलेला असतो, तर त्या होमाला पण आम्ही पूजलेला आहे. आणि नंतर मग मोठा नंदी आहे बाहेर, तर नंदीचे पण दर्शन घेतलं. आणि इथे पहा सगळ्या स्त्रिया एकमेकींना ओसत आहेत. तर कमीत कमी 5 स्त्रियांनी तरी एकमेकींना ओसलं पाहिजे, म्हणजे ओवसतातच असं पहिल्यापासून मी ऐकत आलेली आहे, तशी परंपराच आहे आपली. तर आम्ही मग एकमेकींना ओसतो. तर ही आहे सोनाली, ही आमच्या घरासमोर राहत होती. खूप वर्षांनी तिची माझी गाठ झाली. तिने मला मंदिरामध्ये दर्शन घेताना पाहिलं होतं आणि मग ती आली माझ्याजवळ. तर माझ्या शेजारी माझी सूनबाई येते, ती विचारत होती ही तुमची मुलगी आहे का आणि ही तुमच्याकडेच असते का? <laughs> तर तिला मी सांगितलं हो, ही माझी मोठी मुलगी आहे आणि ती माझ्याकडेच असते. तर ती पण फसली आणि मला विचारायला लागली की आतापर्यंत मी तिला पाहिलं नव्हतं आणि आताच कसं काय ती इकडं कशी काय असते. तर तिला मी सांगितलं मग माझ्या मोठ्या मुलाचं लग्न झालं आहे आणि ही माझी सून आहे, ती इकडंच असते माझ्याकडं. तर इकडं नाही राहणार तर कुठं राहणार? मग आमच्या अशा अवस्था अवस्था गप्पा चाललेल्या होता. तर असं एक दुसरीला आम्ही ओवसलेलं आहे. तर छान वाटलं, खूप बायका ओळखीच्या येतात आणि या निमित्ताने एक दुसरीचे म्हणजे गप्पा गोष्टी पण होतात आणि सगळ्यांच्या भेटी पण होतात, देवाचं पण देवपूजा पण होते. तर असं मग आतमध्ये मंदिरामध्ये आम्ही फक्त एकमेकीला हळदी कुंकू लावलं होतं आणि बाहेर येऊन आता आम्ही एक दुसरीला ओसत आहोत. तर हे ओसताना संक्रांतीच्या दिवशी आमच्या इकडं असं म्हणतात, गुडघ्यापासून खांद्याला आणि खांद्यापासून डोक्याला असं ओसा लावतात. आणि रामाचा सीतेचा ओसा, रामाचा ओसा, जलम जलम ओसा असं म्हणतात. आणि ज्या संक्रांतीच्या दिवशी तर प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेगवेगळ्या भागात वेगवेगळी परंपरा असते. तर आमच्या इकडं अशीच आहे. हे आजी आलेल्या आहेत मला पाहून आणि आजी विचारत होत्या, पोरींनो तुम्हाला येते का काय काय म्हणतात ते, आणि हसत होत्या. तर <laughs> मी अगोदरच म्हणले होते ना, तर त्यांचा पण तोच विषय झाला की त्या वेगळं म्हणत होत्या मग अशी आलेल्या बायका आणि तुम्ही वेगळं म्हणताय. तर ज्याची त्याची परंपरा असते, प्रत्येकजण आपापल्या परंपरेनुसार बोलतं. तर आजींनी सांगितलं मग आपल्या इकडं असंच म्हणतात म्हणून. आणि मग आजींनी पण मला ओसलं आणि मी पण आजींना ओसलं. तर असं ओट्या संक्रांतीच्या दिवशी जो ओवसा ओवसतात ना तो असा ओट्यामध्ये घ्यायचा असतो आणि संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी तो पदरात घ्यायचा असतो. तर ह्या ज्या जुन्या पिढीतल्या वयस्कर बायका आहेत त्यांना सगळ्या रूढी परंपरा आहेत माहिती, पण नवीन मुलींना अजून काही एवढं माहिती नाही आहेत. म्हणजे कसं ना, जसं जग बदलत चाललं तसं ह्या रूढी परंपरा हे थोडंसं पाळणं कमी होत चाललेलं आहे, पण पाळायला पाहिजे. त्यामागे खूप असं शास्त्र पण आहे आणि वैज्ञानिकदृष्ट्यासुद्धा काही गोष्टी खऱ्या पण आहेत. तर ते पाळलं गेलं पाहिजे ना आपल्याकडून, जेणेकरून आपण जर ह्या गोष्टी पाळल्या तर आपल्याकडून आपल्या पुढच्या पिढीला त्याची परंपरा चालू राहते. तर आमची दीदी व्हिडिओ काढत होती आणि दीदीला मी विचारलं, आम्ही काय म्हणत होतो तू ऐकलं का? तर ऐकलं म्हणाली. आणि आमच्या शेजारच्या एक ताई आहेत त्या आल्या, त्यांना मी म्हटलं मी व्हिडिओ टाकणार आहे यूट्यूबला, चालेल का? तर त्या हसल्या आणि हो म्हणाल्या, मी पाहते म्हटल्या. आणि त्या पण आल्या ओसायला. तर अशा आम्ही भरपूर जणींनी एक दुसरीला ओसलं. मंदिरामध्ये गेलं ना की खूप जणी भेटतात आणि मस्त वाटतं, असा सण साजरा केल्यासारखा वाटतो, छान वाटतं. तर सगळ्यांना ओसून पण झालेलं आहे, सगळ्यांना तिळगुळ पण दिलं मी, सगळ्यांनी मला पण दिलं. असं छान वाटतं आणि प्रत्येक गोष्टीचा आनंद पण भेटतो. सगळ्यांबरोबर गप्पा पण झाल्या, आणखी वेगवेगळ्या मैत्रिणी जोडल्या गेल्या, छान वाटलं. आणि आता बाहेर तुळशीचं वृंदावन आहे, तर तुळशीच्या वृंदावनामध्ये तिथं तुळशीला पण ओसायचं. मंदिराच्या बाहेर आहे तुळस, पलीकडंच हनुमंताचं मंदिर आहे आणि गणपतीचं पण आहे छोटंसं बाहेर, तर तिथं पण जाऊया. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या देवतांना आज जेवढं शक्य होईल तेवढ्या मंदिरांमध्ये जाऊन ओवसलं जातं. विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामध्ये, शंकर पार्वतीच्या मंदिरामध्ये, महादेवाच्या मंदिरामध्ये, गणपतीच्या मंदिरामध्ये. तर आता हा दुसरा दिवस उगवलेला आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि सकाळचे 8 वाजलेले आहेत. तर ह्या आहेत आमच्या शेजारच्या ताई, खाली रूममध्ये राहतात त्या एक ताई. आणि अशा 2-4 जणी आलेल्या आहेत. सकाळचं मी त्यांना आवाज दिला होता. तर हा किंक्रांतीचा दिवस असतो. दुसऱ्या दिवशी संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी तुळशीला आणि सूर्याला ओसायचा असतो. तर वर्षातून एकच दिवस आपण सूर्याला असं ओवसत असतो. तर सूर्याला म्हणजे तसं इतर दिवशी दररोज आपण पाणी अर्पण केलं किंवा नमस्कार केला तरी चालतो, पण प्रत्येकजण आपापल्या धावपळीच्या याच्यामध्ये करत नाही. पण हा जो ओवसायचा दिवस असतो तो त्या दिवशी करतातच. तर ह्या दिवशी काय करतात, आपण संक्रांतीच्या दिवशी खालीवरती असं ओवसत असतो, तर ह्या दिवशी वरून खाली ओवसतात. आणि सीताचा ओवसा रामाचा ओवसा आला नगरात घ्या पदरात असं म्हणतात. तर तुळशीला पण ओवसलेलं आहे आणि सूर्याला ओवसले. तर ही अनिता आहे, अनिता पण ओवसत आहे. आणि त्याला माहिती नव्हतं, अनिता मला विचारते कसं ओवसायचं. <laughs> तिने मोबाईल धरला होता अगोदर, तर तिने लक्षच दिलं नाही आणि मग तिच्या लक्षात येणार मी तिला सांगितलं दोन वेळा, पण तिने दोन वेळा चुकवलंच, पण नंतर केलं व्यवस्थित तिने. <laughs> हे असं असतं. काय होतं, ज्या परंपरेनुसार सगळ्या गोष्टी जुन्या बायकांबरोबर म्हणजे करत राहिलं आपण ना. तर आता यूट्यूबमुळे तर सगळ्यांनाच माहिती झाले, त्यामुळे मला खास हा व्हिडिओ शेअर करावा वाटला की आपली जी परंपरा आहे ती आपल्या पुढच्या पिढीला कळली पाहिजे की आपण काय म्हणतो, कशा प्रकारे वसलं जातं किंवा कोणत्या देवांना जातं, सगळे कसे पुजतात आणि आदल्या दिवशी काय म्हणतात, दुसऱ्या दिवशी काय म्हणतात, त्याचं काय महत्त्व असतं हे कळावं म्हणून मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तर कमीत कमी यूट्यूबला पाहून तरी आता मुली पाहतात करतात, तरीसुद्धा काही जणींना तेवढा पण वेळ नसतो. पण कामाच्या दृष्टीने कोणी सर्व्हिसला असतं, कोणाचे बिझनेस असतात, पण त्यातली त्यात वेळ काढून ज्याला आवड आहे ते करतं पाहतं. तर हे पहा आमच्या शेजारच्या ताई वगैरे आलेल्या आहेत. तर आम्ही इथं मग एक दुसरीला हळदी कुंकू लावलं आणि ओवसा, हा जो ओवसा आहे तो आज पदरात घ्यायचा. सीतेचा ओवसा रामाचा ओवसा आला नगरात आणि घ्या पदरात असं म्हणायचं आणि पदरामध्ये ओवसा घ्यायचा असतो. तर हा ओवसा वगैरे घेतल्यानंतर मग मस्त नाव वगैरे घेतात. <clears throat> एक दुसरीने नावं घ्यायला सांगायची, एक दुसरीला नावं घ्यायची उखाण्यामध्ये आपल्या आपल्या मिस्टरांची. आणि त्यानंतर मग आम्ही चहा वगैरे घेतला आणि थोडंसं फोटोशूट केलं आणि त्याला फोटोशूटिंग करायला खूप आवडतं, तर आणि त्यांनी फोटोशूट केलेले आहेत. काल पण आम्ही संक्रांतीला मंदिरामध्ये गेलो होतो, तर तिथं मला पूजा भेटली होती, जी आमची पहिली भाडेकरू राहत होती इथं. तर खूप छान स्वभाव आहे पूजाचा पण, तर पूजा भेटली होती आणि मग तिच्या शेजारची पण ताई आलेल्या होत्या, तर तिने पण फोटोशूट केलं, छान वाटलं. तर तिचा पण मी फोटो फ्रंटलाच ठेवलेला आहे. माझी सुनबाई आहे, पूजा आहे, मी आहे आणि पूजाच्या शेजारी. तर खूप छान वाटतं असं मुलींना खूप मनमिळावं आहे, सगळा स्वभाव चांगला आहे, सगळं चांगलं आहे, पण थोडं थोडं म्हणजे अशा परंपरा वगैरे करायला त्यांना एवढं लय जमत नाही, त्याच्याकरता आपण सांगायचं, आपोआपच शिकतील त्या आणि हाच वसा पुढच्या पिढीला पण चालत जाणार आहे. तर ह्या आमच्या सुनबाई ती चहा ठेवत होती ना, त्यामुळे थोडीशी लेट झाली, ती आता आली आणि तिने पण सूर्याला ओसलं.
आणि आमच्या खालच्या ताई आहेत, तर त्या पण आलेल्या आहेत खालच्या मजल्यावरच्या, तर त्या पण ओवसतात आता. त्यांची छोटे बाळ आहे, मी घेत होते, तर ती छोटी आहे ना खूप आणि नवीनच आल्या त्या, तर तिची ओळख नाही अजून कुणाशी, तर ती कुणाकडेच जाईना, रडायला लागली, म्हणून मग त्यांनी तिला घेऊनच ओवसलं आहे. तर त्यांना माहितीच नव्हतं दुसऱ्या दिवशी असं ओवसतात म्हणून. त्या मला म्हटल्या मी पहिल्यांदाच पाहते, मला माहीत नव्हतं असं ओवसतात दुसऱ्या दिवशी म्हणून. तर त्यांना मी सांगितलं, म्हटलं अगोदर संक्रांतीच्या दिवशी मंदिरामध्ये घरामध्ये देवांना ओवसतात आणि दुसऱ्या दिवशी असं तुळशीला आणि सूर्याला ओवसलं जातं, मग संक्रांतीचा सण पूर्ण होतो. तर मग हे पहा, आम्ही सगळ्याजणी पूर्व पश्चिम असं बसलेलो आहोत आणि दक्षिण उत्तर असं नाही बसत ना, तर मग पूर्व पश्चिम असं बसून सुवासिनीला एकमेकीला हळदी कुंकू लावतात आणि मग ओवसतात. तर मी अगोदर मोबाईल धरला होता ना, मग अनिताने ओवसलं सगळ्यांना आणि आता आम्ही दोघीजणी बसलेलो आहोत. तर आता आम्ही ओवशीत आहोत.
काय नाही घ्यायचं, पाय पाय जायचं फिरायला जा. असं रनिंग करायची, रनिंग चला.
आणि अशा प्रकारे ओवसलेला आहे.
ते नको, ते नको, ही गाडी नको, ती नाही चालत मातीत.
तर आमचा शौर्याचं बाबाची चालली मस्ती मध्येच,
मोठी सायकल नाही तर लाल
आणि शौर्याला जायचं आहे आता खेळायला ग्राउंडवर, तर त्याची घाई चाललेली आहे. तर चहा वगैरे घेणार आहे आता आम्ही, सगळ्यांना चहा वगैरे ठेवलेला आहे. आणि मग आणि तर थोडंसं फोटोशूट करणार आहे, उखाणे घेणार आता आहोत आम्ही एक दुसऱ्यांचे. पण आता उखाण्यांचा व्हिडिओ काही काढला नाही मी, तर उखाण्यांचा व्हिडिओ तर काही काढलेला नाही आहे, पण जेवढा काढला आहे तेवढा पहा. कसा वाटला व्हिडिओ तुम्ही सांगा कमेंट करून, आणि आमच्या इकडची संक्रांत कशी वाटली तुम्हाला ते पण सांगा. तर असे व्हिडिओ पाहिले ना की कळतं प्रत्येकाची इकडची वेगळी वेगळी परंपरा असते. हे पहा बाळ किती छान बसले <laughs> आईच्या मांडीवर, अजिबात रडत वगैरे नाही आहे. तर सगळ्यांनी पहा असा पदरामध्ये घेतलेला आहे ओवसा आज. प्रत्येकीने ओवसायचं असतं एकमेकीला, तर सगळ्यांनी एक दुसरीला हळदी कुंकू लावलं आणि सगळ्यांनी एकमेकीला ओवसलेला आहे. आणि हा जो ओवसा असतो ना, तर तो संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत आपण हळदी कुंकू करत असतो. तर ज्याला कुणाला हळदी कुंकू करायचे आहे तर हा जो ओवसा आहे तो जपून ठेवतात बायका, आणि ज्यावेळेस हळदी कुंकू करतात ना तर त्यावेळेस हळदी कुंकू घ्यायला ज्या बायका येतात तर त्यांचे अशा ओटीमध्ये ते ओवसा भरला जातो, देतात तर किंवा ओवसतात त्या बायकांना आल्यानंतर. तर असं आणि त्यांनी फोटोशूट.